जुन्नर शहरातील ईदगाह की जेथे मुस्लिम समाज सणांच्या वेळी मोठ्या प्रमाणावर नमाज पठण करण्यासाठी जात असतो, येथे माजी आमदार अतुल बेनके यांनी 40 लक्ष रुपये निधी ईदग्याच्या वॉल कंपाऊंडसाठी देण्यात आले होता. पण सदर काम पाहण्यास गेले असता काम व्यवस्थित होत नाही असे निदर्शनास आले. पाण्याचा वापर एकदम नाही बरोबर. तिथल्या ज्या बीम उभ्या केलेल्या आहेत त्याला स्ट्रेंथ फारच कमी, लेवल नाही. एकंदरीत सर्व काम पाहता एक एवढा निधी येऊन फारच हलक्या दर्जाचे काम होत आहे असे निदर्शनास आले. यावर आता मुस्लिम समाज आवाज उठवेल का हे पाहणे उत्सुकतेचे राहील. JANTA NEWS JUNNAR.
Aqib भाई, तुम्ही जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष आहात. आत्ता इथं अतुल शेटनी मंजूर करून आणलेल्या ईदग्याचे इथं वॉल कंपाऊंडच्या कामाचे इथं आलेलो आहे. नक्की काय अडचण झालेली आहे इथं?
इथं अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून जुन्नर शहरातील प्राचीन अशा ईदग्याच्या वॉल कंपाऊंडसाठी इथं 40 लाख रुपये देण्यात आले होते आणि त्या कामाचं टेंडरिंग झालं. 22% बिलोनी गांधी नामक ठेकेदारांनी ते काम घेतलं होतं. म्हणजे ते टेंडर पद्धतीने, ऑनलाईन पद्धतीने त्यांनी ते काम घेतलं. कामाची इथं लोकांच्या प्रचंड तक्रारी या कामासंदर्भामध्ये जनता न्यूजचे सर्वेसर्वा चेतन भाऊ बोर्डे यांच्या कानावर आल्या. चेतन भाऊंनी मला सांगितलं, त्यामुळे मी इथं स्पॉटला आलेलो आहे. हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी त्या ठेकेदारामार्फत चालू आहे. इथं आपण पाहू शकता की याच्या खाली पूर्ण हातभर हातमध्ये हात आपला हातभर आत जाईल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथं खड्डे आहेत.
मोकळं आहे.
तर वरच्यावर बांधकाम केलेलं आहे आणि या कामाला पाण्याचा तर काही विषय दिसत नाही. इथं वाळूसुद्धा वापरले गेले नाही. अख्खी क्रच सँडमध्ये करून ते काम करून फक्त काम करायचं म्हणून करायचं असा प्रकार चाललेला आहे.
आता हे बीम भरलेले आहेत, याच्यात काय RMC किंवा ॲजेक्स काय वाटतंय का आपल्याला की काय आहे?
नाही नाही, RMC वगैरे काय नाही. हे फक्त करायचं म्हणून केलेलं छपडिंग काम आहे. आणि मी आता या विषयामध्ये हा विषय मी अतुल शेठ यांच्या कानावर नक्कीच घालणार आहे. मी जाधव साहेबांना या विषयामध्ये तुम्ही मला सांगितल्यानंतर मी जाधव साहेबांना तातडीने संपर्क केला, पण जाधव साहेब काहीतरी मीटिंगमध्ये आहे. त्यांनी मला मेसेज केला आहे मी मीटिंग म्हणून.
आकिब भाई, मुस्लिम समाजाला एवढ्या पद्धतीने मोठ्या पद्धतीने निधी भेटला आज आणि अचानक पद्धतीने जर का ही कामं अशी बोगस होत आहेत तर मग या निधीचं एक वाटोळच होतं असं नाही का जाणवते?
नाही, आता अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं गेल्या 5 वर्षामध्ये या तालुक्यात व आपल्या जुन्नर शहरामध्ये झाली. पण आता तसं पाहिलं गेलं तर या ठेकेदारांच्या चुकीमुळं हे नागरिकांच्या भावनेच्या लोकांची आस्था या ठिकाणी जोडली गेलेली ही प्राचीन अशी ईदगाह जुन्नर शहरामध्ये आहे व त्या ठिकाणी हे काम हे दर्जेदायक दर्जेदार पद्धतीने होणं गरजेचं आहे. पण हे 100% या गोष्टीची आपण तुम्ही जनता न्यूजनी या गोष्टीची आम्हाला कल्पना दिली, आम्ही याला 100% तुमच्या माध्यमातून या गोष्टीला न्याय करू.
साहेब, इतर वेळेस जेव्हा मुस्लिम समाज एखादा अन्याय झाला की सगळे एकत्र होऊन त्याचा विरोध करता, आता हा देवस्थानाच्या ह्याच्यातच एवढा गोंधळ चालू आहे तर मुस्लिम समाज ॲक्टिव्ह होणार
की हा विषय शक्यतो इथं जास्त वरती लवकर कोणी येत नाही, म्हणजे काही कार्यक्रम असला तर इथं मुस्लिम समाजातले सर्व नेते, कार्यकर्ते, शहरातील सर्व नागरिक या ठिकाणी नमाज पढण्यासाठी येतात ईदच्या वेळेस. शक्यतो मी पण आता लवकर या ठिकाणी वरती येत नाही, पण आता तुम्ही आमच्या नजरेखाली आणून दिला विषय, 100% मी ही गोष्ट आमच्या सर्व नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या आणि शहरातील सर्व नागरिकांच्या कानावर हा विषय घालून या कामाला हाय त्या परिस्थितीमध्ये योग्य पद्धतीने करून घेण्याची जबाबदारी मी 100% घेणार.
नाही? ठेकेदारांनी जर का एवढ्या पद्धतीने अशा पद्धतीने चुकीचं काम करतोय तर ठेकेदारावर काय कारवाई व्हावी?
ठेकेदारावर नक्कीच कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी अतुल शेठ बेनके आणि जाधव साहेब जे आहेत त्यांच्याकडे करणार. आता मागच्या वेळेस जे अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून ईदग्याला सभामंडप जेव्हा मंजूर करण्यात आलं, आज ते एकदम चांगल्या पद्धतीने आहे. सभामंडप आणि रस्ता या दोन्ही ॲट अ टाईम फंड जेव्हा निधी मंजूर झाला तर रस्ता पण त्या ठिकाणी पूर्ण तयार आहे. पहिले कसं खालून वरती यायला पायी पायी यायला लागायचं, पण अतुल शेठ बेनके यांनी जो इथं रस्ता दिला त्या रस्त्याच्या माध्यमातून डायरेक्ट चारचाकी वाहने असतील किंवा मोठे मोठे ट्रक्स असतील किंवा पाण्याचे टँकर असतील हे वरपर्यंत येतात. तर मला हा प्रश्न आहे का रस्ता एकदम योग्य असताना या कामासाठी जे वापरण्यात आता बांधकामाला पाणी 100% वापरलं गेलं पाहिजे. एक छोटंसं ड्रम त्या ठिकाणी भरून ठेवलेलं आहे आणि त्या ड्रमच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या कामाला पाणी मारलं जाते, हे काही योग्य नाही आणि या कामाला पाणीच नाही माझ्या मते.
सदर पाणी नसल्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम होतोय.
100% हे पूर्ण
आणि हा भरावे साहेब, हा भरावे इथं सोलिंग किंवा PCC काही केलेलं नाही.
इथं PCC वगैरे करणं आवश्यक होतं, पण आता या ठिकाणी एस्टिमेटमध्ये काय आहे हे बघितल्यानंतरच आपण या गोष्टीला योग्य उत्तर देऊ शकू. पण या गोष्टीला पाणी नाही, जर रस्त्यावरून टँकर येतोय वरपर्यंत आणि या टँकर येत असताना सुद्धा ठेकेदारांनी टँकर न बोलवता इथं पाण्याचा बंदोबस्त करायचं म्हणून करायचं काम चाललेलं आहे. इथं हे निकृष्ट दर्जाचं बांधकाम आहे आणि हे 100% या गोष्टी निदर्शनास आणून याच्यावर कारवाई करायला भाग पाडणार.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.